MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अविनाश अवचर सर्वोत्कृष्ट ईडीपी मॅनेजर पुरस्काराने सन्मानित. जळकोट प्रतिनिधी सचिन व्ही कदम. लोकमंगल विभागांमध्ये सातत्यपूर्ण प्रामाणिकपणे काम करत असलेले अविनाश अवचर यांचा ईडीपी विभागामध्ये सुरुवातीपासूनच हातखंडा होता. अतिशय जिद्दी, हुशार, मेहनती, हजरजबाबी व्यक्तिमत्व म्हणून त्यांची लोकमंगल समूहात ओळख होती. त्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या कामाची दखल भारतीय शुगर्सने घेत त्यांना शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी कोल्हापूर येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी सर्वोत्कृष्ट ईडीपी मॅनेजर महाराष्ट्र राज्य या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अविनाश अवचर यांना पारितोषिक, प्रशस्तीपत्र हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी त्यांचे समस्त कुटुंब, प्रशासन विभागाचे विवेक पवार व इतर लोकमंगलचे सहकारी उपस्थित होते. कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख, संचालक प्रशांत पाटील व पराग पाटील तसेच समस्त लोकमंगल परिवारातर्फे त्यांच्या या यशाबद्दल अभिनंदन व कौतुक केले जात आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.